राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आंचे स्वीय सहाय्यक राजेंद्र साबळेंनी अंतरवालीत मनोज जरांगेंची भेट घेतली. OSD rajendra sable आणि मनोज जरांगेंमध्ये उद्याच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. गणपतीच्या अनुषंगानं आंदोलन पुढे ढकलता येईल का, ही विनंती असल्याचं साबळेंनी म्हटलं. तर मोर्चावर ठाम असल्याची प्रतिक्रिया manoj jarange यांनी दिली.
त्यांचा मार्ग कसा असणार तो जाणून घेण्यासाठी मी त्यांच्याकडे त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे.
म्हणजे थोडक्यात विनंती करणार नाही तुम्ही आंदोलन पुढे ढकल?
मुख्यमंत्र्यांचा काय, मुख्यमंत्री काय निरोप देणार?
विनंती मी हीच केली आहे की ganpati आहे, गणपतीच्या अनुषंगाने आपण जर पुढं आंदोलन ढकलू शकतात तर ही त्यांना मी विनंती केलेली आहे. पण मी ही त्यांना विनंती केली की येताना त्यांना काय येणाऱ्या maratha बांधवांना अडचण होऊ नये त्यासाठी मी त्यांच्या भेटीसाठी आलोय.
काय वाटतं?
3 महिन्याची वेळ द्यावा, सगळे gazette चे अहवाल ते सगळं घेतो आम्ही. समितीचे जे 58 लाख नोंदी आहेत, मुद्दाम मी सगळं खरं सांगतोय की ते खंड स्वीकारतो, मग आपल्याला maratha आणि kunbi एक gr काढता येईल, आपल्याला gazette लागू करता येते, केसेस मागे घेता येते. ठीक आहे म्हणलं, वेळ दिला 3 महिन्याचा. आता तुम्ही चर्चा नाही, चर्चेला कदरून गेलो राव मी, कवर चर्चा हे रोज येत राहणार चर्चा नाही. अंमलबजावणी आहे का नाही यायचं mumbai ला, पण अंमलबजावणी जर नसेल उद्या सकाळी 10 वाजता शांततेत maharashtra.
मग आता चर्चा करणार.